नमस्कार मित्रांनो, आज बरड या ठिकाणी मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये आज महाराष्ट्रातून सगळे टॉपचे बैल आले होते. आणि जसं तुम्ही बघितलं वेगाचा शेवट सर्जा आज फायनलमध्ये पळाला, परंतु जे नेटवर्क जे आहे ते ऐन टायमिंगला नेटवर्कने धोका दिला आणि काही समजलंच नाही मैदानात कोण जिंकलं कोण हरलं. परंतु असं फायनलचा निकालाबद्दल बोलतोय. आणि आज या बैलगाडा क्षेत्रातला पंचम हिंद केसरी पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक मोठं नाव आहे असं ह असं हे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं. आणि नक्कीच त्यांच्या नावासाठी आज सर्जा धावला आणि गाडीवरती ड्रायव्हर होते सगळ्यांचे लाडके, महाराष्ट्राचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. काय सर्जा संपला नाही, संपणारही नाही आहे आणि सर्जाला संपूनही देणार नाहीत असले असे हे आपले सगळ्यांचे लाडके पैलवान अभिजित भैया पवार. आणि आज बघितलं मैदानामध्ये आज सगळ्यात महाराष्ट्राचे लाडके ड्रायव्हर होते विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांना आज तुम्ही बघितलं एक लाख रुपये एका दिवसामध्ये बक्षीस जे आहे ते मिळालेलं आहे. सकाळी मी बघितलं गट ज्यावेळेस निघाला त्यावेळेस एक्कावन्न हजार रुपये मिळाले होते, परंतु ज्यावेळेस सेमीसुद्धा निघाला परत एक लाख रुपये निघ मिळाले. आणि नक्कीच मिळण्यासाठी ते पात्रच आहेत, कारण की सगळ्यांचं प्रेम त्यांच्यावरती आहे आणि संबंध महाराष्ट्र त्यांच्यावरती प्रेम करतो आणि असंच प्रेम करत राहणार, कारण की सर्जा त्यांचं काळीज आहे. आणि नक्कीच जरी सर्जा त्यांच्याजवळ जरी नसला तरी त्यांना माहितीच आहे सर्जा त्यांचा काळजाचा तुकडा मैदानामध्ये जरी असेल तरीही तो त्यांच्यासाठीच येतो, पळतो सरांच्या नावासाठी, विठ्ठल नानांसाठी. आणि बघूया आता नक्कीच सर्जाने फायनलमध्ये कितवा नंबर केला आहे हे मला नक्कीच सांगा कमेंट्समध्ये. त्याच्यामुळे काय झालं आहे, नेटवर्क प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे काय समजलंच नाही, कारण की अशी लाईव्ह परत न येऊन देऊच नका, कारण की S T C live, Pitri live एक टॉपचं नियोजन आहे त्यांचं. आणि नक्कीच बघूया. चला, खूप साऱ्या शुभेच्छा. आज पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जाला आणि विठ्ठल नाना यांना अशीच तुमची जोडी संबंध महाराष्ट्राला बघायचे आणि बघत राहणार. खूप साऱ्या शुभेच्छा विठ्ठल नाना तुम्हाला सुद्धा आणि सर्जाला सुद्धा. धन्यवाद.